Sharad Pawar यांच्या गटाला निवडणूक आयोगाकडून नवं नाव बहाल. राज्यसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव वापरावं लागणार. नाव मिळाल्यानंतर शरद पवार गटानं एक्स या सोशल माध्यमावरती पक्षाचं नाव बदललं. जुनं नाव काढून आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं नवीन नाव ठेवलं गेलंय. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल मेरिटनुसारच दिला जाईल. निवडणूक आयोगाचा निकाल इथे जोडला जाणार नाही. विधान भवनानं निवडणूक आयोगाकडून कोणतेही कागदपत्र मागवलेले नाहीत. अध्यक्ष राहुल नार्वेकरांची माहिती. शरद पवारांकडून पक्षाचं नाव आणि चिन्ह गेल्यानंतर पुण्यातील राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाचं नाव काळ्या कपड्यानं झाकलं. यावेळी पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप भाऊक. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात कार्यकर्त्यांचं मुंडन आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हेच नाव आम्हाला हवं होतं आणि तेच नाव मिळालं, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. तर पाकिटमारासारखं आमचं घड्याळ मनगटावरनं चोरलं, आव्हाडांची अजित पवार गटावर टीका. मुंबईमध्ये भुजबळांच्या घराबाहेर शरद पवार गटाची बॅनरबाजी. अजित पवार गटाचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळांच्या घराबाहेर सुद्धा हे बॅनर लागले. पक्ष कार्यालयाचा ताबा घेण्याचे अद्याप आदेश नाहीत. वरिष्ठ पातळीवरनं आदेश आल्यावरती लगेचच कार्यालय ताब्यात घेऊ. पक्ष आणि चिन्ह मिळाल्यामुळे आपसुकच पक्ष कार्यालय सुद्धा आमच्याकडे येतील, अमोल मिटकरींचं विधान. अजित पवार यांच्या विरोधात एक टोळी काम करत होती, त्याचा मोहरक्यात जितेंद्र आव्हाड आहेत. मात्र मुंबरा त्यांच्या हातात राहील का हे आता त्यांनी पाहावं, अमोल मिटकरींची आव्हाडांवर टीका. लोकशाहीमध्ये ज्याला बहुमत असतं त्यालाच पक्ष मिळतो. आपण हे आधीपासून सांगत होतो. शिवसेनेसारखीच राष्ट्रवादीची सुद्धा परिस्थिती आहे. न्यायालयानं अत्यंत योग्य निर्णय दिलाय, निवडणूक आयोगानं अतिशय योग्य निर्णय दिलाय, गिरीश महाजन यांचं वक्तव्य. वर्ध्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडनं निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा निषेध. हाताला काळ्या फिती बांधून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. ठाणे राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यालयाबाहेर शरद पवार गटाची निदर्शनं. काळ्या फिती लावत आणि काळे झेंडे दाखवून निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा निषेध. जळगावमध्येही शरद पवार गटाकडनं निषेध व्यक्त. यावेळी अजित पवारांबाबत आक्षेपार्ह घोषणाबाजी करणाऱ्यांच्या विरोधात रामानंद पोलीस स्थानकात तक्रार दाखल. राष्ट्रवादी काँग्रेसबाबत निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयानंतर जळगावमध्ये अजित पवार गटाचा जल्लोष. जन्म देणाऱ्या बापाचाच पक्ष असायला हवा, मात्र राज्यात राजकारणात बाप बदलणं ही नवीन पद्धत सुरू झाली आहे. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसेंची टीका. मुंबईतील राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवारांचं जंगी स्वागत. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष. तर भंडारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयासमोरही राष्ट्रवादीकडनं जल्लोष. फटाक्यांची आतषबाजी आणि शहरातनं पायी रॅली काढत आनंद साजरा. यवतमाळमध्ये शरद पवारांचा गट आक्रमक. बस स्थानक चौकात केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधात रोष व्यक्त.
पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक. पक्ष कार्यालयातील बोर्डावर असलेलं अजित पवारांचं नाव खोडत कार्यकर्त्यांकडून निषेध. शरद पवारांनी साधला युवकांशी संवाद. लोकशाहीमध्ये अधिकार महत्त्वाचे असतात, चुकीला चूक म्हणता आलं पाहिजे, चुकीला विरोध करता यायला पाहिजे, शरद पवारांचं विधान. ज्या पद्धतीनं शिवसेनेला मिळालेलं तात्पुरतं नाव आणि चिन्ह कायम राहिलं, त्याचप्रमाणे शरद पवारांना मिळालेलं नाव आणि चिन्ह कायम राहण्याची शक्यता, सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांची माहिती. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची आज ईडी चौकशी. शिखर बँक संबंधित आर्थिक घोटाळ्याचा रोहित पवार यांच्यावर आरोप. आज रोहित पवार कागदपत्र सादर करतील. खोटी कागदपत्र तयार करून चोरच न्यायाधीश झालाय, त्यांनी अनेक चोरांना सोडून दिलं. भाजपमध्ये नैतिकता उरलेली नाही, उद्धव ठाकरेंची टीका. उद्धव ठाकरेंना पंतप्रधान होण्याचं स्वप्न पडलं, मात्र ते फेसबुक लाईव्हवरचे पंतप्रधान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर हल्लाबोल. तुमची गाडी याच दाढीनं खड्ड्यात घातली, दाढीला कुणीही खेचून आणलं असतं, कुठूनही खेचून आणलं असतं, या उद्धव ठाकरेंच्या वक्तव्याला शिंदेंचं प्रत्युत्तर. भाजपच्या गाव चलो अभियानांतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये पारडसिंगा गावातील नागरिकांसोबत संवाद साधणार, तर अनुसया माता मंदिर देवस्थान इथे फडणवीसांचा मुक्काम. भाजपच्या गाव चलो अभियानांतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मुक्काम नागपूरच्या पारडसिंग गावात. यावेळी फडणवीसांनी निस्वादे कुटुंबियांच्या घरी भेट दिली. गावात मुक्कामी आल्यामुळे गावकऱ्यांशी संवाद होतो, फडणवीसांची प्रतिक्रिया. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातनं मंत्री संजय राठोड यांच्या नावाची चर्चा, मात्र संजय राठोड यांना महायुतीकडनं लोकसभा उमेदवारी देण्यास भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांचा विरोध. कृषी विभागाच्या मार्फत देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांच्या रकमेत चौपट वाढ, कृषी मंत्री धनंजय मुंडेंची माहिती. उदगीर पोलीस स्थानकातील प्रकाराची चुकीची माहिती दिली गेली. गुन्हे कमी करण्यासाठी नाही तर पोलीस कर्मचाऱ्यानं नवी गाडी घेतल्यामुळे बोकड कापला, तो प्रकारही चुकीचाच आहे, त्यामुळे चौकशी करून कारवाई केली जाईल, गृहमंत्र्यांची माहिती. शासनाच्या नियमानुसार देशातील सर्व न्यायालय पेपरलेस होणार. या पार्श्वभूमीवरती वसई कोर्टाच्या बाहेर ई सेवा केंद्र सुरू. कोर्टात दाखल होणाऱ्या सर्व दाव्यांचे पेपर स्कॅन करून संबंधित विभाग, वकील आणि न्यायाधीशांकडे पाठवणार. नागपूरच्या गणेशपेठ बस आगारातील बसमध्ये सापडलेली वस्तू बॉम्ब किंवा स्फोटक नसून रेडमॅटिक कंपनीची आग नियंत्रणात आणणारी वस्तू असल्याचं तपासातनं निष्पन्न. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जास्त जागा घेऊन पक्ष मजबूत करायला हवा. ज्या ठिकाणी आपली ताकद आहे त्या जागा मित्रपक्षांसाठी सोडू नयेत. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत भास्कर जाधव यांची आक्रमक भूमिका. आघाडीमधल्या पक्षांनी एकत्र लढायचं की वेगवेगळं हे आधी निश्चित व्हायला हवं. एकत्र लढायचं असेल तर बिग ब्रदर ॲटिट्यूड बाजूला ठेवायला हवा आणि आपली चादर पाहून जागांची मागणी करावी, प्रकाश आंबेडकरांची भूमिका.
संभाजीराजे छत्रपती कोल्हापूरमधूनच निवडणूक लढवणार. अकरा तारखेला वाढदिवसाच्या कार्यक्रमात घोषणेची शक्यता. भंडारा गोंदिया लोकसभेसाठी काँग्रेसकडनं अनेक पर्याय आहेत. विरोधक काय करतात याकडे आमचं लक्ष आहे. विरोधात उतरणाऱ्याला रनआउट कसं करायचं हे आमच्या हातात आहे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं वक्तव्य. आदित्य ठाकरेंकडनं बीडीडी पुनर्विकास वसाहतीतल्या इमारतींच्या कामाचा आढावा. राज्यात पक्ष फोडण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत दोन पक्ष फोडले. अजूनही पक्षांतर करण्यासाठी आमच्या लोकांवरती दबाव आहे. पाहणीच्या वेळेला आदित्य ठाकरेंची टीका. मनसेशी युतीबाबत काय होईल, कोणता निर्णय होईल याची कल्पना नाही, पण राज ठाकरे आणि आमची मतमतांतर नाहीत, आमचे विचार वेगळे नाहीत. या संदर्भात पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, गिरीश महाजनांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत निवासी डॉक्टरांची बैठक. निवासी डॉक्टरांना दहा तारखेच्या आत मानधन दिलं जावं यासाठी हमी मिळाली आहे. मानधनामध्ये दहा हजार रुपयांची वाढ. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेल्या आवाहनानंतर राज्यातील निवासी डॉक्टरांचा प्रस्तावित संप मागे. अजित पवार यांच्या आश्वासनानंतर संप मागे घेण्याचा निर्णय. Maharashtra युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांचा जामीन मंजूर. पंतप्रधान मोदींचे बॅनर विद्रूप केल्याप्रकरणी विविध कलमांतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होता. मनोज जरांगे आज नाशिक जिल्हा दौऱ्यावरती. मराठा समाज बांधवांकडून ठिकठिकाणी जरांगे पाटलांचं स्वागत आणि सत्कार केला जाईल. पुणे लोकसभा निवडणुकीसाठी मनसेचे वसंत मोरे आणि साईनाथ बाबर यांच्यामध्ये रस्सीखेच. कुणासाठी काहीही केलं तरी वेळ आली की फणा काढतातच. मीही गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार, वसंत मोरेंच्या स्टेटसची चर्चा. यापुढे वृत्तपत्र विक्रेत्यांवरती मुंबई महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीनं कोणतीही कारवाई करू नये, पालिका आयुक्तांचे आदेश. ठाण्यातून पहिली आस्था स्पेशल ट्रेन उत्तर मुंबईच्या रामभक्तांना घेऊन अयोध्येला रवाना. भाजपा आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार विनय सहस्रबुद्धे आणि संजीव नाईक यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित. विविध मागण्यांसाठी गटप्रवर्तक आणि आशा सेविकांची शहापूर ते मंत्रालय पदयात्रा नऊ फेब्रुवारीला यात्रा ठाण्यामध्ये पोहोचेल. मागण्यांकडे मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी गाऱ्हाणं घालणार, राजेश सिंग यांची माहिती. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरती लवकरच आपत्कालीन दूरध्वनी केंद्र सुरू करणार. या माध्यमातून वाहन चालक थेट महामार्ग पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधू शकतील. पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये सलग दुसऱ्या दिवशी गुन्हेगारांची ओळख परेड. बत्तीस पोलीस स्थानकात गुन्हे नोंद असलेल्या जवळपास दोनशे गुन्हेगारांना पोलिसांची समज. गुन्हेगारांना केवळ अटक नाही तर त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाते हे दाखवण्यासाठीच परेड होती. शहर गुन्हेगारी मुक्त करणं हा आमचा उद्देश आहे, कुणी कायदा हातात घेऊ नये, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. नागपूरमध्ये नवीन पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांची गुंड आणि गुन्हेगारांना तंबी. तीनशे सतरा गुन्हेगारांची पोलीस आयुक्तालयामध्ये तीन तास परेड. सायबर फ्रॉडचं प्रमाण रोखण्यासाठी मुंबई पोलिसांकडून सायबर शील्ड उपक्रमाचं आयोजन. उपक्रमामध्ये एकूण एकशे शहाऐंशी पोलीस अधिकाऱ्यांना विशेष प्रशिक्षण.
बीडच्या पिंपळनेरमध्ये मराठा समाज आक्रमक. मनोज जरांगेंचं चलो मुंबई असं मजकूर असणारं बॅनर अज्ञात समाजकंटकानं फाडल्याचा आरोप. बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकाविरोधात पिंपळनेर पोलीस स्थानकात गुन्ह्याची नोंद. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती अमोनियाची वाहतूक करणारा टँकर उलटला. डहाणूच्या महालक्ष्मीजवळ टँकर उलटल्याची माहिती. नागरिकांना घराबाहेर न पडण्याचं तहसीलदारांचं आवाहन. भंडाऱ्यामध्ये एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. कामगार आयुक्त कार्यालयासमोर पोलीस बंदोबस्त तैनात. किचन सेट, कामगार पेटी आणि शिष्यवृत्ती अर्जासाठी ही गर्दी उसळली होती. रत्नागिरीच्या खेडमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा पोलीस स्थानकात मोर्चा. रामदास कदमांच्या विरोधात शिवीगाळ आणि प्रक्षोभक वक्तव्य करून ठाकरे गटानं दंगा घडवून आणल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. जनसंवाद यात्रेदरम्यान कणकवलीमध्ये प्रक्षोभक वक्तव्य केल्याप्रकरणी देवगडमध्ये भास्कर जाधवांचा पुतळा जाळला. राणेंवरती टीका केल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक. अकोला जिल्हा परिषदेतील ठाकरे गटाचं ठिय्या आंदोलन. तेरा कोटी एकोणपन्नास लाखांच्या कामांचं नियोजन आठ महिन्यांपासून रखडल्याचा आरोप. रायगडच्या महाड एमआयडीसीतील कंपनीमध्ये मोठी आग. प्रदीप शेटे केमिकल कंपनीमध्ये ही आग लागली. महाड एमआयडीसी आणि अग्निशमन दलाला आग आटोक्यात आणण्यात यश. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर गोंधळ. पालिका कर्मचाऱ्याला पालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी मारहाण केल्याचा आरोप. जनता दरबारामध्ये समस्या मांडण्यासाठी आलेल्या नागरिकांनाही सुरक्षा रक्षकांनी धक्काबुक्की केल्याचा व्हिडिओ समोर. पुरंदरमध्ये ईव्हीएम मशीन चोरी प्रकरणी केंद्रीय निवडणूक आयोगाची मोठी कारवाई. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि डीवायएसपींना निलंबित करण्याचे आदेश. रविकांत तुपकरांचा जामीन रद्द करण्याच्या अर्जावर उर्वरित सुनावणी आज पार पडेल. कनिष्ठ न्यायालयाकडून तुपकरांच्या संबंधातील जुने रेकॉर्ड न आल्यामुळे उर्वरित सुनावणी आज पार पडणार आहे. यवतमाळ बाजार समितीमध्ये तुरीचे भाव घसरले. गेल्या दोन दिवसांपासून दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल असलेले भाव नऊ हजार शंभर रुपयांवर. दूरवरून विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. वाशिमच्या स्थानिक गुन्हे शाखेकडनं दुचाकी चोरट्याला अटक करण्यात यश. चोरट्याकडनं विविध गुन्ह्यातील दहा दुचाक्या जप्त. दुचाकीला धक्का लागल्याच्या कारणावर एका व्यक्तीनं पिस्तूल उगारलं. पुण्यातील हडपसर परिसरातली घटना. पिस्तूल जप्त करत तरुणाला हडपसर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पती आणि सासूला शिक्षा करून महिलेला दागिने मिळवून देण्यासाठी पोलिसांकडनं पाच लाखांची मागणी. लाच स्वीकारणाऱ्या तीन पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद. पुण्यामध्ये महिला उद्योजकांसाठी सेंटर ऑफ एक्सलन्सचं उद्घाटन. एम सी सी I एचा महिला उद्योजकांसाठी नवा उपक्रम. स्थापनेपासून ते क्रेडिट सुविधा आणि ब्रँडिंग ते निर्यात सुविधा या सगळ्या सुविधा एकाच छताखाली उपलब्ध असतील. उत्तराखंड विधानसभेत समान नागरी कायद्याबाबतचं विधेयक मंजूर. विधानसभेत समान नागरी कायदा विधेयक मंजूर झाल्यामुळे उत्तराखंड समान नागरी कायदा लागू करणारं देशातलं पहिलं राज्य.
अरविंद केजरीवाल यांना सतरा फेब्रुवारीला ईडी समोर चौकशीसाठी हजर राहावं लागेल. दिल्लीमधल्या ईडी न्यायालयाचे आदेश. मद्य धोरणाशी संबंधित कथित भ्रष्टाचार प्रकरणी केजरीवाल यांना पाच वेळेला समन्सचं उल्लंघन केल्यानं ईडीनं न्यायालयात धाव घेतली होती. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील युपीए सरकारच्या काळातील कथित आर्थिक गैरकारभारावर मोदी सरकार आज श्वेतपत्रिका आणणार. संसदेचं कामकाज सुद्धा एका दिवसानं वाढवलं. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार दिल्ली दौऱ्यावर. यावेळी त्यांनी घेतली गृहमंत्री अमित शहांची भेट. मागास जातींमध्ये श्रीमंत झालेल्या आणि आरक्षणाचा लाभ मिळालेल्यांना आरक्षणातनं वगळू का नये, सर्वोच्च न्यायालयाकडनं सवाल उपस्थित. अर्थसंकल्पानंतर आज जाहीर होणार आरबीआयचं पहिलं पतधोरण. कर्जाचा हप्ता कमी होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष. रिझर्व्ह बँकेनं केलेल्या कारवाईला न्यायालयामध्ये आव्हान न देण्याची पेटीएम पेमेंट्स बँकची भूमिका. बँकिंग नियामकाच्या नियमांची पूर्तता करण्यावरती पेटीएम भर देणार. विराट कोहली इंग्लंडविरुद्धच्या आणखी दोन कसोटी सामन्यांना मुकणार. राजकोट आणि रांचीतील कसोटी सामन्यात विराट कोहली खेळणार नाही. अभिनेता वरुण धवनच्या बेबी जॉन सिनेमाचं पोस्टर प्रदर्शित. या सिनेमामध्ये वरुण धवन पहिल्यांदाच ॲक्शन रोलमध्ये दिसेल. इलेक्ट्रिक वाहनं घेऊ इच्छिणाऱ्यांच्या संख्येत वाढ, तर सीएनजी वाहनांची चौकशी वाढली. कार्स ट्वेंटी फोरच्या अहवालातनं माहिती समोर. प्रसिद्ध अमेरिकन पॉपस्टार टोबी किथचं बासष्टाव्या वर्षी निधन. कॅन्सर झाल्यामुळे मृत्यू झाल्याची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.